नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेमुळे घरात सासू सून, जावा जावई यांच्यात वाढलेल्या भांडणावर चर्चा करणार आहोत. ही समस्या खूप गंभीर होत चालली आहे आणि तिचे कारण, परिणाम आणि उपाय यावर आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरू करूया. सर्वात प्रथम आपण बघूया अनुभव आणि उदाहरणे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका गावात एका घरातील तीन महिलांना या योजनेचा लाभ मिळाल्याने प्रचंड वाद झाला. सासू म्हणाली, माझ्या मुलीसाठी योजना आहे, पण दुसऱ्या सुनेसाठी कशी मिळाली? सून म्हणाली, माझाही हक्क आहे, तुला काय? या वादामुळे घरातील शांतता धोक्यात आली आणि कुटुंब तुटण्याच्या मार्गावर गेलं. स्थानिक प्रशासनालाही यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. अशी उदाहरणे महाराष्ट्रातील अनेक भागात आहेत, जिथे योजना लाभावरून सासू सून आणि जावा-जावई यांच्यात तणाव वाढला आहे. अनेकदा या भांडणांमुळे घरातील मुलांनाही मानसिक त्रास सहन करावा लागतोय आणि कुटुंबातील नातेसंबंध बिघडताय. आता बघूया वादामागील कारणे. योजना नियमांचा चुकीचा अर्थ लावणे किंवा गैरवापर करणे. एका घरात अनेक महिलांना योजना लाभणे हे नियमविरुद्ध असूनही काही वेळा असे घडते. आर्थिक मदतीवरून सत्तेचा आणि अधिकाराचा संघर्ष होणे. आधीच असलेला मतभेद किंवा तणाव यांना या योजनेचा बहाणा मिळणे. सासू सून आणि जावाजावी यांच्यात ताण वाढवणारा मुख्य मुद्दा म्हणजे लाभाचे वाटप. आता बघूया कुटुंबावर होणारे परिणाम. घरातील शांतता नष्ट होते, मुलांवर मानसिक ताण येतो. अनेकदा वाद एवढे वाढतात की नातेवाईकांमधले संबंध तुटतात. आर्थिक मदत मिळूनही घरातून प्रेम आणि सहकार्य कमी होणे ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. प्रशासनाची आणि सरकारची भूमिका काय आहे? सरकारने सव्वीस लाख महिलांचा डेटा तपासून नियमांची अंमलबजावणी सुरू केली आहे. अंगणवाडी सेविका आणि स्थानिक अधिकाऱ्यांना चौकशीसाठी नेमण्यात आले आहे. नियमाचे उल्लंघन करणाऱ्यावर कारवाई करणे आवश्यक आहे. योजनेत पारदर्शकता वाढवून गैरव्यवहार रोखणे गरजेचे आहे. यावर उपाय काय असू शकतात? कुटुंबियांनी संवाद साधून एकमेकांच्या भावना समजून घ्याव्यात. योजना नियमाची काटेकोर अंमलबजावणी करावी. लाभार्थ्यांनी पारदर्शक नोंदणी आणि पडताळणी सुनिश्चित करावी. स्थानिक अधिकाऱ्यांनी आणि अंगणवाडी सेविका तटस्थ राहून काम करावेत. जनजागृती करून योजना केवळ पात्र महिलांनाच मिळेल याची खात्री करावी. आर्थिक मदतीपेक्षा नात्यांना आणि घरातील शांततेला प्राधान्य द्यावे. मित्रांनो, लाडकी बहीण योजना नक्कीच चांगली आहे, पण तिचा गैरवापर आणि त्यातून होणारे भांडण कधीच योग्य नाही. आपण सर्वांनी नियम पाळावे, एकमेकांना समजून घ्यावं आणि प्रेमाने ही योजना उपयोगात आणावी. तुमचे अनुभव आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच उपयोगी विषयांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.